खाली मुंडकं वर पाय. हरामखोरांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
जय महाराष्ट्र मंडळी. काल चिखली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या दरम्यान व्हॉट्सअपच्या सर्व ग्रुपमध्ये एक एकदम अश्लील पोस्ट ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबद्दल ती छापण्यात आली आणि वेगवेगळ्या ग्रुपमध्ये ते टाकण्यात आलं. ती पोस्ट जर आपण बघितली तर अत्यंत अश्लील पद्धतीची ही पोस्ट आहे, ज्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची अत्यंत वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मुस्लिम समाजामध्ये जो एक विधी असतो त्या प्रकारचा त्या ठिकाणी हा दाखवण्यात आलेला आहे. आणि यामुळे चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीयच नव्हे तर सामाजिकसुद्धा त्या ठिकाणी हानी होऊ शकते. त्यामुळे आज आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासाठी सन्मानासाठी आमचे प्रमुख नेते आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी आम्ही ज्यांनी कोणी ही पोस्ट टाकली आहे त्यांच्या विरोधात त्वरित कार्यवाही करण्यात यावी आणि या काळामध्ये जो काही या ठिकाणी जातीय राजकीय सलोखा आहे तो कायम ठेवण्यात यावा, यासाठी चिखली निवडणूक निर्णय अधिकारी यांना आम्ही चिखली शिवसेना युवा सेनेच्या वतीने त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि असे जे कोणी असतील त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही त्या ठिकाणी व्हावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
पक्षप्रमुख आमचे उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर जी काही अश्लील चित्राची पोस्ट विरोधकांनी जी टाकलेली आहे, इतक्या बोगस पद्धतीने हे राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे आणि ह्या अशा पद्धतीचं हे राजकारण करणारे जे लोक आहेत, हे जे काही व्हॉट्सअपवर चालू ठेवलेलं आहे यांनी, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी असं यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने या तहसीलदाराला जे निवेदन दिलेलं आहे. आणि जी ही पोस्ट टाकलेली त्या पोस्टमध्ये त्यांनी जे सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने ज्यांनी जे काही टाकलेलं आहे त्यांना 21 51 151 सलामी द्यायसाठी हे विरोधक तयार झालेले आहे, तरी ह्या यांच्यावर सर्वांवर कारवाई करावी असं आम्ही या ठिकाणी सांगतो आणि ज्यांनी टाकलं त्याचा आम्ही या शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.